72, 73, 74, 75.
73, 75. प्रकारचा माल.
गाव साहेब हे मारवावी.
वावी वावी वावी. हा ना, या वर्षीच हायेस्ट.
हो, या वर्षीचा हायेस्ट.
930 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बीट 930 रुपये क्विंटल. 1500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बीट 1500 रुपये क्विंटल.
येणार ना.
2400 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 2400 रुपये क्विंटल बीट, 2400 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता बीट.
500, 550, 550, 550.
450 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गाजर 450 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल गेलेला आहे. अशा प्रकारचा माल गेलेला आहे 1000 रुपये क्विंटल. 1000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल गेलेला आहे. 1500 रुपये क्विंटल.
बारीक माल सगळा काढून.
1500 रुपये क्विंटल.
तिचा नाही का बारीक माल आपला? तो आपल्याकडे मालच नाही ना. कसं 5-6 रुपये किलो विकलं असतं. माल काय
4000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. अद्रक 4000 रुपये क्विंटल. व्हेरायटी दादा ही
डॉलर आहे.
डॉलर व्हेरायटी 500 गेली ना?
हा, 500.
500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता डॉलर व्हेरायटी मित्रांनो. जड आहे हा,
जड आहे.
वजन म्हणजे वजन आहे. 500 रुपये कॅरेट.
हॉटेलचा माल आहे तो.
हॉटेलचा माल.
हा, मग आता काय?
काय भाव गेले हो? 7.5.
750 रुपये.
कोणती व्हेरायटी? व्हेरायटी कोणती?
वीर.
वीर. वीर 3.
वीर 3 333.
वीर 333, 750 रुपये क्विंटल अशा प्रकारचा मीडियम साईज माल पाहू शकता. वीर 333 व्हेरायटी. कुठल्या माऊली, गाव कोणतं आपलं?
हा, सुक्या ना, मोजी सुक्या ना.
गाव? धन्यवाद. वीर 333 व्हेरायटी 750 रुपये क्विंटल. थोडा माल बघू द्या. 2500 रुपये क्विंटल अशा प्रकारची बारीक साईज मिरची पाहू शकता. 2500 रुपये क्विंटल मिरची.
थोडा बघू माल. 4100 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. नवतेज मिरची. दादा, कितवा तोडा या? कितवा तोडा आहे दादा?
पहिलाच आहे.
पहिला. 41 गेले ना आज? 4100. धन्यवाद. 4100 रुपये क्विंटल. ठीक आहे, ओके. 4400 रुपये क्विंटल अशा प्रकारची नवतेज मिरची पाहू शकता मित्रांनो. 4400 रुपये क्विंटल. 5000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
जिटीला एक मला दोन दिवसा काम होऊन जात.
मिरची मातोरी म्हणजे कुठं आलं? सिन्नरमध्ये का?
नाही, मातोरी मखमलाबाद, नाशिक नाही.
नाशिकच्या. 5000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. मिरची, तलवार मिरची. काय भाव गेली मिरची आपली?
तलवार 5000.
5000 राऊंड फिगर आहे का? एक दोन पाहायची होती. खालून आहे का फाडेल? हे तुमचंच आहे ना? 5000 रुपये क्विंटल. दादा, किती तोडा या? कुठले माऊली, गाव कोणतं आपलं, तालुका? धन्यवाद. 5000 रुपये क्विंटल. 3100 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पोष. लाल आहे काही? 3150. 3150 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पोषक मित्रांनो. शेंगा 3150 रुपये शेकडा, लाल शेंग. 3400 गेली ना दादा? लालच आहे काही? सफेद सफेद सफेद. 3400 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. खांडवा का महाबली? खांडवा का महाबली?
खांडवा आहे 3200 पर्यंत गेलाय.
खांडवा. 3400 रुपये क्विंटल खांडवा व्हेरायटी.
कटर आहे का?
4100 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल. हे का, अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 4100 रुपये. लेबल ठेवा. 4100 रुपये क्विंटल.
लेबल यांनी घेतला ना इकडं. लेबल ठेवून फोटो काढायचा त्याला.
ठेवला, काढला काढला. धन्यवाद. 6100 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कुरमुरा माल तुमचा आहे का? 6100 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल झालेला आहे. कुरमुरा माल 6100.
तुझ्याकडे माल घेतो, माल खराब येतो तर.
7500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वाल पापडी 7500. लेबल ठेवा खिशात. माऊली, कुठले, गाव कोणतं आपलं?
बारणे.
तालुका?
कळवण कळवण.
धन्यवाद. 7500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता.
पहिलाच पुढे आहे हो.
पहिला तोडा आहे.
उद्या परत येईल.
उद्या परत.
आज तो.
7500.
69,
7700 रुपये क्विंटल.
72, 73, 74, 75, 7500 रुपये.
73, 75. 7700 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल गेलेला आहे.
6000, 61, 62, 63, 64, 65.
आज 7500 रुपये क्विंटल. 8000 रुपये क्विंटल वाल पापडी. माऊली, कुठले, गाव कोणतं आपलं?
दळवट बांधणे.
तालुका?
कळवण.
किती माल आला आज? दोन.
दोन पोते.
धन्यवाद दादा.
ए लाल गोणी पलटी मार बर का.
3200 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 3200 रुपये क्विंटल. 3200 रुपये क्विंटल. 1800 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 4800 रुपये क्विंटल घेवडा. 4800 रुपये क्विंटल. 4800 रुपये क्विंटल घेवडा. 7400 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
63, 64, 65, 65, 65.5,
का हो माऊली? 7400 रुपये क्विंटल.
66,
4200 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मेथी 4200 रुपये शेकडा मेथी. 4200 रुपये शेकडा. 5500 रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. 5500 रुपये शेकडा मेथी. 1105 रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू पाहू शकता. जास्त वाढलेली मित्रांनो थोडी. 1105 रुपये शेकडा ओला माल आहे. 1105 रुपये शेकडा. बापरे, 1105. 4200 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शेपू 4200 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल गेलेला आहे. 5555 रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो. 5555 रुपये शेकडा. 5555 रुपये शेकडा शेपू. 5555 रुपये शेकडा.
1700 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर
माझे का तुमचे?
नाही नाही, माती लागलेली आहे ना.
व्यापारी का? हा, नाही मग आता पाऊसच आहे ना, त्या
हा, हे पहा, ही काय गेली 1700 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता.
पाऊसच तेवढा आहे ना, आता काय करता.
2170 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर 2170 रुपये शेकडा. 4500 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. 4500 रुपये 45, 4500 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. कोथिंबीर 4500 रुपये शेकडा.
नाही कसं.
4890 रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. 4890 रुपये शेकडा, 4890 रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता. 4890 रुपये शेकडा. 6150 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर 6150 रुपये शेकडा. माऊली बघू तुम्ही आता एक लेबल द्या, एक तुम्ही घ्या, एक मला द्या. 8155,
लासुरे आणि हिरे.
8155, 8155, 8155 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल.
पावसाहेब हिरे. गाव कोणतं?
भाऊसाहेब हिरे मारवावी.
वावी वावी वावी. हा ना, या वर्षी तर हायेस्ट आहे.
हो, या वर्षीचा हायेस्ट आतापर्यंतचा.
हो का, 8155 रुपये शेकडा,
हा, गाव व्हरायटी काय सांगितली? अशोका. अशोका 40 दिवसाची का 30? हो, 40 40 दिवस. 30 दिवसाची नाही करायची बरं का. ओके, चला शेठ.
8155 रुपये शेकडा. 4020 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 4020 रुपये शेकडा, 4020 रुपये शेकडा, 4020,
40 20.
40 20, 5600 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कांदापात
लेबल दे ना ते.
एक मिनिट, लेबल ना. 5600 महाजनला आहे का?
5600 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. कांदापात घ्या. टेबल बघू.
210 असं बघ.
6025 रुपये शेकडा अशा प्रकारचा कांदा पाहू शकता मित्रांनो. 6025 रुपये शेकडा, 6025 रुपये शेकडा.
6,000 रुपये शेकडा, 6,025 रुपये शेकडा.